आवाज बघा मित्रांनो, आवाज बघा, खतरनाक वीज पडले, वीज.
घरात घेतलं.
खेचू कशा खेचू, कोवळा आहे रे ते, पाडू नको.
पाडवलं.
चाललाय आमचा आंबे काढायला.
आणि पप्पा येते.
तू गळ घेतलाय, मी काय घेतलाय गळ. हे बघा एवढे आंबे शिल्लक आहेत अजून. या इकडे आज काढलेले आणि या इकडे बॉक्स भरलेले. काय करतेस? कोकम सरबत बनव, ओरिजिनल झाडावरचे कोकम.
नवीन व्हिडिओमध्ये थेट तुमचं कोकणातून स्वागत. तर मी आहे सध्या कोकणात, माझ्या गिर्ये या गावामध्ये. पाठीमागे पाहू शकता आपलं कोकणातलं घर. तो आता मस्तपैकी सकाळ झाली आणि वाजलेत 8:15. आणि आता मस्तपैकी देवपूजा वगैरे झालेली आहे, पाठीमागे पाहू शकता तुम्ही. तर आता चाललो आहे मी आंबे काढायला. शेवटचे आंबे आहेत आणि 3-4 बॉक्सची ऑर्डर आहे. तर ते आंबे पण काढायचे आहेत, भरायचे आहेत आणि ट्रॅव्हल्सवर टाकायचे आहेत मुंबईसाठी. तर आता चहा वगैरे पिऊया आणि निघूया. आणि पाहू शकता आपला सध्या वॅकेशन मोड ऑन आहे, आपला <laughs> गावाला आहे. आणि आपण टी शर्ट आहे मागवला आपण ऑनलाईन. 3 टी शर्ट होते आपण मागवलेले 1100मध्ये. हे 3 टी शर्ट आहेत आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत. प्रमोशन नाही करत आहे, कारण प्रमोशनसाठी आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलेला, पण त्यांचा काय रिटर्न मेल आलेला नाही. त्यामुळे कुठच्या ऑनलाईन साईट आहे ते मी तुम्हाला सांगू नाही शकत, पण क्वालिटी चांगली आहे टी शर्टची. म्हणजे 2-3 वेळा मी ऑलरेडी मागवलेले आहेत. त्याच्यासाठी मी त्यांना कॉन्टॅक्ट केलेला प्रमोशन करायला. रिप्लाय आलेला, आम्ही मेल करतो म्हणून सांगितलेलं, पण परत काय त्यांचा रिप्लाय आला नाही. सो चला आता चहा पिऊया आणि जाऊया. काका गेलाय पुढे सकाळी आंबे काढायला. बघू आंबे कसे काढतात ते. याच्या अगोदर आपण बनवलेला आहे ऑलरेडी आंब्यांचा व्हिडिओ. सो जाऊया आंबे काढायला. आणि हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेली दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला चहा पिऊया.
तर या मित्रांनो चहा पियायला मस्तपैकी गावचा कोरा चहा, चहा मस्तपैकी पिऊया आणि जाऊया आंबे काढायला. या तुम्ही पण चहा पियायला. चहा बिस्किट खाऊ आता, नंतर नाश्ता बिष्टा बघू आल्यावर. ए अरे तू येतोय? येतोय ना आंबे काढायला? नाही मग गळ कशाला तुझा काढून ठेवला? मला दाखव चल, मला कुठे माहित आहे बाबाचा कलम कुठे आहे ते. तू गेला होतास ना कुठे समोर? कोण सांगितलं तुझी? मग चल मला दाखव. तुम्ही जावा ना, चल तू दाखवायचंय, तू माझ्या अगोदर आला ना गावाला. <laughs> चला या आमचा आंबे काढायला.
आणि पप्पा पण येते.
तू गळ घेतलाय, मी काय घेतलाय गळ. चल चल पटापट.
पाठीमागे तुम्ही ठेवलाय.
काय पाठीमागे?
पाठीमागे घोडा तो.
वरती चढ, झाडावर चढून काढायचे असतात.
आंबे
पोचतो का गळ तुझा?
आणि काढलेले बारीक होते, होते वाटतो.
इकडे बघा, हे काढलेत आंबे, कलर बघा मस्त.
महिन्यात होती.
बघा वरती काढतो आंबे गळातून आणि गळणी आहे, गळणीमध्ये टाकून मग खाली देणार. माणसांचे काढताय, आंब्यांचे ना, आंबे दिसत नाही. इकडे आरव काढतोय बघा आंबे. अरे मागे बघ चिरे घालशील कोसळून. <laughs> इकडे ये, अरे हाय ये, इकडे ये. तो चांगला कोवळा असेल तो. जपता तरी काय घळ तुका? जपता <laughs> दमला दमलास काय? मग त्या ट्रे कोणी भरला? कोणी भरला? त्या काकाने काढले ना.
अर्धे बाबांनी
अर्धे तू काढ.
हा काढतोय, हा काढायचा मला.
कुठचा काढायचा काढ. तो कोवळो हा.
काढायला
काढ. हा वर कर, वर कर, कर वर. हा वड, हा हा वड. हा अरे वा, बघू दाखव. अरे वा, हा बघा आरवने आंबा काढला. वा तयार आहे रे, समजतं तुला तयार आंबा.
कच्चे काढायचे, कच्चे नाही.
<laughs> कच्चेच आहेत ते, पिकायला ठेवायचे नंतर.
खेचू खेचू काय बाबा, खेचू
घरात घेतले.
खेचू कशा खेचू, कोवळा आहे रे ते, पाडू नको.
पाडवलं.
ना काढे का बाबा, काढले तर काय होता?
कोवळे.
कोण कच्चे काढ, कच्चे काढ,
अरे कच्चेच आहेत ते,
कच्चे कशाला काढतो माहिती मी?
मग कच्चे नंतर पिकणार.
हे आंबट बनवले, आंबट आंबट झालेलं.
कसला आंबट बनवतं हे बघा. हे आता घळणी आली खाली आणि मग घळणीतून इथे कॅरेटमध्ये टाकायचे.
मामा मामा आजी बाप्पा लाडू मामी आजी कशी का
काय करते आजी?
आजी कशी कच्च्या आंब्यांची हे करते, आंबट बनवते, तर त्याच्यासाठीच मी कच्चे आंबे काढतो.
काढ मग.
काढू काढू
हा काढ. <laughs>
कच्चे आंबे
कोणते ते करतो.
एक कॅरेट काढलाय. आरवने किती काढले?
हे केलं
एक कॅरेट काढला.
7 कॅरेट नाही नाही 6 कॅरेट तरी काढले
6 कॅरेट आहे, एकच कॅरेट दिसतोय ते.
कुठे?
ते काय बाबा घेऊन चाललाय. आणि घळणी.
आणि एक तो ट्रे तो
चला आता बॉक्स भरायचे. बॉक्स आणायला तू जाशील ना?
तुम्ही आणायला,
तू जा दुकानावर,
तुम्ही जा,
मी कशा.
तुम्ही ब्लॉगर,
तू बोलत मी गावी राहून आंबे काढणार आहे.
तुम्ही ब्लॉगर तुम्ही आणा.
तू आणायचं,
ब्लॉगरने खाण्याचं
ब्लॉगरने नाही आणायचं, तर ब्लॉगर फक्त दाखवतो.
नाही, ब्लॉगरने आणायचं, ब्लॉगरने खाण्याचं, तुम्ही
<laughs> तर या मित्रांनो आता शॉर्टिंग करतो आंबे, बॉक्स भरायचे आहेत नंतर.
वाव
बडबड करू.
एक लाख 14. पिके साईड करा आणि कच्चे साईड करा. पप्पा, पिके आणि कच्चे साईडला करा.
कच्चेच काढतोय, कच्चेच आहेत ते.
पिके पण आहे. पिके साईड करा. गेलं पण हे. लो खाता खा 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 एकदा तर नाही बुका
आता का खालचा बंद करून टाकलं ते एकदा मग खा पळ मारी.
दो दो गी दो.
त्याका तो कोण आहे तू?
एका देतोय.
मग किती
दे ध खा खातो धर.
आणखी तुला सांगाल पण लोळत राहा असा मांजूर आता.
चांगला मग अंगावर घे घेतले तर नक मारत नको. खा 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 पहिले.
काय चाळे चालले तुझे?
आता का खा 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 खा
हा काय करतं? मांजराकच घालतं सगळा.
अरे किती बस झाला.
खाता
तुझ्यासारखा त्याका पण सवय लावतं.
खाता
खाता जा माका पण दिसता.
खा.
लाईट नाही
हो हो हो. हा बस बस बसलाय मी पण बस. लपवून ठेवला का बघ चकली लपवून ठेवलं लगेच. खाय दुसरा माणूस खायत म्हणून लपवून ठेवला पहिले.
विचारू कोण होते आंबे काढणार की काय ते
काय करतोय इकडे? काय करतोय इकडे? झोपाळा बांधला, मजा आहे. हे बघा आंब्याच्या झाडाला झोपाळा बांधलाय.
आणि मध्ये
लाईट नाही म्हणून इकडे झोपाळा बांधला.
मग काय करू मम्मी?
काय करू?
आता फोन आणलेला मम्मी नेलाय.
हा
आम्ही कंटाळतोय.
कंटाळतो माझा.
तुमचा जाणार
आता मला शूट करायला जायचंय
कुठे?
किल्ल्यावरती, बोटिंगचा व्हिडिओ शूट
कोणत्या?
कोणते
करायचा आहे.
बाप्पा मी पण येणार. आपण तिथे माझी रील पण शूट करणार.
लाकडा फोडता? अय
होयच रतांबे.
जोरात जोरात, अजून जोरात. फोटो खावा, 2-3 तुकडे हो कवे. <laughs> 4 रतांबे भेटले. या इकडे आपला रतांब्याचं झाड आहे
रतांबे
आणि वरती कुठे कुठे दिसत आहेत थोडे थोडे, वरती उंचावरती आहेत, जास्त नाहीत, धरलेत पण. तर मस्तपैकी सरबत बनवूया.
कुठे आहेत? कुठे आहेत रतांबे?
काय करतेस?
कुठे आहेत
कोकम सरबत बनव. ओरिजिनल झाडावरचे कोकम काढून आणलेले आहेत रतांबे आपल्या
कुठे भेटले? एवढंच होतंय.
आहेत वरती, काकीने पोते. तर मंडळी आज आहे सोमवार आणि आपल्या इकडे लाईट गेलेली आहे गावाला आणि जबरदस्त उकाडा आहे, गरम होतोय. तर बोललो आपले रतांब्याचे काढले, कोकम सरबत बनवूया. ओरिजिनल ओजी कोकम सरबत. मी नाही पियत, बाकीचे पितील, कारण मी आंबट काय पियत नाही आणि खात पण नाही. हे बघा एवढे आंबे शिल्लक आहेत अजून. या इकडे आज काढलेले आणि या इकडे बॉक्स भरलेले, इकडे थोडे छोटे आहेत, शेवटचे आंबे आहेत आता. आणि आजची जी ऑर्डर होती ती कॅन्सल झाली, म्हणजे त्याला जास्त रेट झाला. म्हणजे 700 रुपयाला आपण 2 डझनचा बॉक्स देत होतो विथ डिलेवरी, म्हणजे विथ ट्रान्सपोर्ट. तर ते पण लोकांना आता हा जास्त व्हायला लागलेत. शेवटचा आंबा आहे त्यामुळे आता रेट तेवढा फार कमी नाही करू शकत. तर 700 रुपये म्हणजे तुम्हाला 300 रुपयाने डझन पडला, म्हणजे 150 रुपये एका बॉक्सचे इथे ट्रान्सपोर्ट घेतात. तर आज आता बघा संध्याकाळचे वाजले 4:30 आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे. पाहू शकता ढग आलेत आकाशात. काय करतोय पाऊस काय माहीत. आपल्याला मुंबईला पण 2 दिवसांनी निघायचं आहे, तर <clears throat> बघू आता उद्यापर्यंत ऑर्डर आल्या तर मग विकायचे. परेलला कोणाला पाहिजे असतील तर भेटतील. तोपर्यंत व्हिडिओ येईपर्यंत संपलेले पण असतील आंबे. <laughs> तर आता दुपारी मस्तपैकी झोपलो, त्याच्यानंतर आता उठलो आहे. तर आंबे बघितले तर सगळे बरेचसे आंबे पिकलेत. काय आज काढलेले ते हिरवे आहेत, म्हणजे 2-4 दिवसात पिकतील ते. पावसावर डिपेंड आहे. अजून थोडेफार आहेत अजून कलमावरती आंबे, नंतर मग बघू ते कॅनिंगला टाकेल काका काढून. तर आज विजयदुर्गला पण जायचं होतं आपल्याला, शूट करायचा होता बोटिंगचा व्हिडिओ. जो आपला सबस्क्रायबर आहे त्याने आपल्याला बोलवलेला, कालच बोलवत होतो शूट करायला, पण काल आपल्याला उशीर झालेला. तर आज येतो बोललो होतो, आता आज काही शक्य होणार नाही वाटतं पावसामुळे, बघू, नाहीतर उद्या सकाळी सकाळी जाऊन शूट करेल. तो व्हिडिओ तुम्हाला वेगळा पाहायला भेटेल.
चला मस्त की चहा पिऊया आता. कोरा चहा आणि पोह्यांचं फरसाण.
इथे ऑगी आणि कॉक्रोच. ऑगी
ए ऑगी बघा कशावर बसलाय तो ऑगी. ऑगी तुला खुर्ची नाही बसायला. लाईट आली झालं लगेच टीव्ही चालू झाली त्याची.
मोडला भरून द्यावा.
चला या चहा पियायला. मस्त बघा कोरा चहा पिऊया संध्याकाळचा. तर अरे भूत आला भूत,
थांबा.
अरव भूत आला. आईला विचारूया, भूत बघितलं काय तू?
काय? मग बघला
काय काय बघितलं?
बांध्यावर.
<laughs>
म्हणजे आता हेतू जायची जाऊ ना, तेव्हा ती आता पातेरी गोळा करी.
आता परत लाईट गेली आहे.
आणि एक दिवशी बांध्यातून पिक्चर बघून येत होता असं
आईच्या जुन्या गोष्टी. ए पाऊस आला,
अरे कपडे काढा, कपडे काढा, वर्षा राहू दे, कपडे काढा, थांब आधी.
कपडे कोणते तू नाका घेता.
कपडे काढा कपडे. चला पाऊस आला, पहिला पाऊस. ए भिजू नका. पहिला पाऊस, कोकणातला पहिला पाऊस म्हणजे तसा भरपूर वेळा पडलाय. <laughs> हा मिरगातला पहिला पाऊस. गडगडतोय गडगडतोय आणि पाऊस पण आलाय. ढग बघा ढग, हे बघा काळे काळे ढग. आणि आरा बघा उघडा आहे मस्तपैकी. गारगार आहे रे, गारगार एकदम पाणी. बर्फाचं पाणी पडतोय. ये पहिला पाऊस. <laughs> कॅमेरा भिजेल.
आणि ती हे अशी एवढी टोकावर का बांधलेली आहे?
तिकडे आग कोणी लावली? भिजेल ती आता आग. ती काय बाजूचा कोणी लावला ते?
लावला नव्हती असा कसं.
मनी मनी पण आली बघ, गेला बघ.
पेटवलं नाही की?
तारंबळ उडालेली आहे सगळी, सगळ्या लोकांची. लाकडा भिजली.
आमच्या इथे पडत नाही,
रस्त्यावर पाऊस भरपूर पडतोय.
आमच्याकडे झाड आहेत ना.
पहिला पाऊस आणि मातीचा सुगंध यायला लागलाय मस्तपैकी. तिकडे बघा किती पाऊस पडतो रस्त्यावर, तुम्हाला दिसणार नाही कॅमेऱ्यामध्ये एवढा हे नाही. बघा जोरात आला, आला जोरात आला. <laughs> गारगेने आरोची मजा. एवढा दिवसभर गरम होत होता, वाटतच होतं बरा आला विजयरुखला गेलो नाही.
<laughs> दरवर्षी या गार्गीला पहिला पाऊस गेल्या वर्षी पण भेटला ना चान्स.
गेल्या वर्षी अनिकानी होती,
<laughs> आणि का सगळे होते गेले, आजीच हे होतं ना तेव्हा.
अनिकानी आव्या होती पहिला पाऊस भिजायला. आजीचं वर्ष श्राद्ध होतं तेव्हा.
पावळ्याचं पाणी आलंय, पावळ्याचं पाणी आहे बघा. हे बघा धार लागली, झाला गेला.
शी गंध यार.
एक पहिला गंध कौलांचं पाणी असेल. ए रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला कोटा, पाऊस आला मोठा.
आंबे गेले, हे आंबे गेले आता.
आणि आमचे आंबे आता गेले वाया राहिलेले, आज बरा आला काढून आणले, तेवढे तरी शिल्लक.
या लोकांनी टाकले वाया घालून, आम्ही काढले असते ते पण नाही. चांगलं फळ होतं. पहिला आम्ही काढलो असतो ते पण नाही आंबे.
नाही तर काय चांगले आंबे होते.
मग यांचा हा फळ मोठा होता मेन म्हणजे.
वारा आणि पाऊस, मुसळधार पाऊस पडतोय मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि आता जे आंबे पण राहिलेले ते पण पडायला लागलेत वाऱ्यामुळे. आणि आरव आणि गार्गी बघ काय धमाल करतायत. हे बघा कसला सुसाट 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 वारा सुटला आणि लाईट पण गेली आता. बघा पुढे बघा पूर्ण काळोख झालाय.
आता झोपताना वाट लागणार सगळीकडे.
आवाज बघा मित्रांनो, आवाज बघा, खतरनाक वीज पडले वीज. आणि पूर्ण आमच्या घरामध्ये पाणी आलंय. हे बघा, हे बघा वीज चमकते.
कोरी चाय, पावसाने मस्त कोरी चाय बनवली. आणि खूप जबरदस्त पाऊस पडला, कडकडत होता जबरदस्त आणि पूर्ण तारांबळ उडून टाकली सगळे घरामध्ये, सगळीकडे गळलं. कारण काय काय कौलं आहेत ना ती फुटली आहेत, म्हणजे पोरं खेळतात बाजूला, ते बॉल वगैरे बसतात आणि पूर्ण घरामध्ये पाणी झालं, लाईट पण नव्हती, पूर्ण तारांबळ उडून टाकली. आरव आणि गार्गी जबर कसा घाबरला मगाशी, घाबरला कसा सांग मगाशी, कडकडलं तेव्हा जबरदस्त कडकडलेला. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपला कोकणातला पहिला पाऊस पण पाहायला भेटला.
गडग्या गडग्या एवढी मोठी.
हे बघ चमकतोय परत अजून <laughs> चमकतोय अजून. मागाशी कसा कोल्यासारखा राहिला होता आतमध्ये. <laughs> मग बाहेर येऊ नको म्हणून सांगतोय, आता गडगडतोय. तर आता थोडा क्लिअर झालाय तरी पण गडगडतोय अजून. तर आता चाललोय मी पडेल कॅन्टीनवरती, जे आपले चिरे मागवायचे आहेत. हे पाहू शकता, हा दिसतोय हा चिरा, घरासाठी बांधकाम करतात. तर मित्र येतोय राजा आपला, त्याच्याबरोबर चाललोय. पाऊस काय गोंधळ करता नाही, जाऊन येऊया. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आजच्या दिवसामध्ये काय काय झालं ते दाखवण्याचा प्रयत्न केला. तर चला भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care. Plastic पिशवी घेतली मोबाईलसाठी. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओत.